नमस्कार, मी Travel Bhidu आपले स्वागत करतो एका नव्या भागात. आता दुपारचे वाजले आहेत पावणे तीन आणि आमचा एक अचानक आणि भयानक असा प्लॅन ठरलेला आहे, कारण अश्वथची दहावीची परीक्षा होती, तर महिनाभर आम्हाला कुठे जायला मिळालेलं नाही आहे. त्यामुळे मी आज सडनली प्लॅन ठरवला आहे की अलिबाग मुरुड काशीद जवळ कुठेतरी जायचं. तर मग चला आमच्यासोबत राहा, प्रवासात कुठेही जाऊ नका. काही तयारी केली नव्हती, बस कपडे भरले भरले काय कोंबले बॅगेत आणि निघालो. ना गाडीची हवा चेक केली होती ना गॅस भरला होता, पण काय आता ठरवलं ना जायचं तर मग चलो. आता आम्ही नेरूळला थांबलोय गॅस भरायला. आता एक्झॅक्टली चार वाजून वीस मिनिटं झालेली आहेत. आम्ही पळस्पे फाट्याला पोहोचलेलो आहोत. एक गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायची वाटते ती म्हणजे मी कधीही निघण्यासाठी प्लॅन करतो ते सकाळी पाच वाजताच, पण ह्यावेळी मात्र आम्ही जवळपास पावणे तीन वाजता निघालेलो आहोत. आता संध्याकाळच्या वेळी निघालं म्हणजे ट्रॅफिक आलंच.
आता आपण जेव्हा सकाळी पाच वाजता निघतो तेव्हा सकाळी अजिबात ट्रॅफिक नसते, म्हणजे तुम्ही कोणत्याही रोडने आलात तरी जास्त वेळेचा फरक पडत नाही. म्हणजे आपला जो ट्रॅडिशनल रोड आहे, म्हणजे कामोठे खारघर करून कळंबोली सिग्नल करून पळस्पे फाटा, हा आपला नेहमीचा रूट आहे. तर आपण नेहमी सकाळी निघाल्यानंतर त्याच रोडने येतो. आता दुसरा एक मार्ग आहे तो म्हणजे कामोठ्याच्या कळंबोली सिग्नलवरून सरळ एन एच सिक्स्टी सिक्सनी पनवेलला न जाता राईट घेऊन जे एन पी टी रोडने तुम्ही पळस्पे फाट्यापर्यंत पोहोचू शकता. आता तुम्हाला मी अगोदरच सांगितले, मी कुठेही प्रवासाला जातो तर माझ्याकडे गुगल मॅप्स चालू असतं. आमचा गॅस भरून झाल्यानंतर मी जेव्हा गुगल मॅप्स चेक केलं तेव्हा मला गुगल मॅप्सवर फास्टर रूट अवेलेबल असा मेसेज आला, तर तो मी क्लिक केला. म्हणजे संध्याकाळच्या वेळेस हे खारघर कामोठे इथे जास्त ट्रॅफिक असावं म्हणून मला गुगल मॅप्सने एक नवीन मार्ग दाखवला आणि मी अशा नवीन मार्गाच्या शोधातच असतो. आता तो मार्ग कसा आहे ते बघा, म्हणजे नेरूळवरनं सरळ पुढे कामोठे खारघरला न जाता उजव्या बाजूला उलव्याच्या दिशेने गाडी वळवायची आणि गाडी पनवेल उरण मार्गाला टच झाल्यानंतर डाव्या बाजूला जे एन पी टी रोडने सरळ पळस्पेपर्यंत आणावी. आता ह्या नवीन मार्गासाठी मी व्यवस्थित एक वेगळा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तयार करीन, तो तुम्ही अवश्य पाहावा. हा मार्ग तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस किंवा रात्रीच्या वेळेस जेव्हा फार ट्रॅफिक असतं खारघर कामोठेला तेव्हा उपयोगाला येईल. हा वडखळ बायपास चालू झाल्यानंतर डाव्या बाजूला इथे अलिबागला एक रस्ता जातो. बहुतेकदा नवखी माणसं ह्या इथे नक्कीच चुकतात. आता वडखळ ब्रिजवरून लेफ्ट घेतल्यानंतर हा खालून रोड जातो. त्या लेफ्ट नंतर आता आपल्याला एक राईट घ्यायचा आहे. हा वर दिसतोय हा आहे वडखळचा बायपास ब्रिज आणि आपल्याला याच्या खालून आता राईट घ्यायचा आहे.
In three hundred meters, turn right onto National Highway one sixty-six A. Take the next right onto National Highway one sixty-six A. Show results for events along the route.
आता आपण अलिबागच्या रोडला लागलेलो आहोत. आता एक्झॅक्टली पाच वाजलेले आहेत. आता एक्झॅक्टली सव्वा पाच वाजलेले आहेत. आम्ही पोयनाड क्रॉस केलेला आहे.
Show results for e-bus along the route.
इथून अलिबाग आहे चौदा किलोमीटर आणि आम्हाला अलिबागच्या पुढे जायचं आहे अजून. चौल, रेवदंडा, नंतर काशीद.
In two hundred meters, turn left onto Revdanda.
आता आपण जवळजवळ अलिबागला पोहोचलो आहे. हा रोडने आपण सरळ गेलो तर सरळ अलिबाग सिटीमध्ये अलिबाग चौपाटीला पोहोचू.
Take the next left onto Revdanda.
पण आपल्याला इथे आता हा लेफ्ट घ्यायचा आहे. हा एक छोटासा बायपास आहे जो अलिबाग सिटीला बायपास करून जातो. जर तुम्हाला रेवदंड्याला, काशीदला किंवा मुरुडला जायचं असेल तर हा सरळ रोड पकडून सहाण बायपासने उजवीकडे वळून रेवदंडा, मुरुड किंवा काशीदला जाता येते. पण मी मात्र जुन्याच मार्गाने आक्षी आणि नागाव करत करत जायचे ठरवले.
आता संध्याकाळची पाच वाजून पन्नास मिनिटं झालेली आहेत. हा अलिबागचा अलिबाग रेवदंडा रोड आहे आणि आम्ही आता नागावच्या थोडंसं पुढे आलो आहे. इकडे आजूबाजूला सगळे कॉटेजेस आहेत, तुम्ही बघू शकता. हा रोड फार नॅरो आहे, त्यामुळे गाडीचा स्पीड जवळजवळ वीस ते तीस. आता गुगल मॅप्सवर काशीद दाखवत आहे पन्नास मिनटं.
I don't understand.
मला आठवत नाही पहिल्यांदा कधी आलो होतो काशीदला, कारण तेव्हा ना गुगल मॅप्स होते ना आम्ही मुरुडला निघालो होतो बहुतेक. त्यामुळे मुरुडला जाताना आम्हाला एक सुंदरसा बीच दिसला, तोच हा काशीद बीच.
Showing results for
आणि त्यावेळेला त्याला एवढी प्रसिद्धी नव्हती काशीद बीचला, पण आता मोबाईल चालेत, इंटरनेट आहे, त्यामुळे या काशीद बीचला फारच प्रसिद्धी मिळालेली आहे आता. आणि आम्ही ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस बहुतेक मोबाईलही नव्हते, म्हणजे ॲडव्हान्स मोबाईल नव्हते, काही छोटे मोबाईल असतील बहुतेक तेव्हा. अश्वथ यांची झोप झाली वाटतं. असं शांतपणे बीचवर बसायचं आहे आम्हाला, कुठलीही घाई गडबड नको आहे. त्यामुळे बघूया आता आम्ही वन नाईट किंवा टू नाईट स्टे करू, कारण दुसऱ्या दिवशी निघायची घाई असते. आणि रविवारचं तुम्हाला माहिती आहे संध्याकाळचं आपलं नवी मुंबईचं ट्रॅफिक कसं असतं ते, त्यामुळे मी संध्याकाळी नाही निघत. रविवारी दुपारच्या आत आम्ही घरी पोहोचू.
काय झालं काय झालं काय झालं?
अश्वथ लपला. हे बघ, अश्वथ कसा लपलाय.
तिकडे गेले की बरं मजा करतात. हा, आता सहा वाजून आठ मिनिटं झालेली आहेत आणि आम्ही चौलला पोचलोय. गुगल मॅप्सवर अजूनही अठरा किलोमीटर दाखवतात आहे काशीदसाठी. बहुतेक अर्धा तास लागेल अजून. म्हणजे जवळजवळ सहा चाळीस वाजता आम्ही काशीदला पोहोचू. असं जायचं बीच पाण्यामध्ये. हा, असं घेऊन काय दिसणार का? हा समोर दिसतोय तो आहे कोरलाईचा किल्ला आणि त्याच्या मागे होणारा हा नयनरम्य असा सूर्यास्त.
हे जे कोस्टल रोड असतात ना, समुद्रकिनारी रोड, या रोडवर ड्राईव्ह करायला जाम मजा येते. आता हा पुढचा सगळा रोड समुद्राला लागूनच आहे. थोडंसं अलिबागपासून लांब आहे. काशीदचं एक वैशिष्ट्य सांगायचं ना तर काशीदची जी सँड आहे ना, जर तुम्ही फोटोमध्ये पाहिली ना तर ती अगदी व्हाईट दिसते. आणि ही अशा प्रकारची सँड आहे ना, मी तरी कुठेही पाहिलेली नाही. बऱ्यापैकी व्हाईट सँड आहे ही. हे पहिल्यांदा जेव्हा मी काशीदला आलो होतो तेव्हा एवढा क्लीन आणि नीट बीच बघून आहे ना, मी त्या बीचच्या प्रेमातच पडलो होतो. त्यानंतर आम्ही बहुतेक तीन चार वेळा तरी आलो असेल काशीद बीचवर. म्हणून मी सहसा अलिबागला जात नाही. पण अलिबागला जे पाणी आहे त्या पाण्याचा रंग आणि काशीदचा पाण्याचा रंग जमीन आसमानाचा फरक आहे. काशीदचं पाणी अगदी स्वच्छ आहे. आता एक्झॅक्टली पावणे सात वाजलेले आहेत. आम्ही काशीदला पोहोचलेलो आहोत. आता आम्ही जरा आमचं रिसॉर्ट शोधतो. हा व्हिडिओ आणि ह्या व्हिडिओमध्ये मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नुसता पाहू नका, सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून मला यातून मोटिवेशन मिळेल आणि मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाईन. नंतर भेटूया काशीदच्याच एका पुढच्या भागात. तोपर्यंत bye bye from Travel Bhidu and keep watching our channel. Thanks for watching.